युवा समाजसेवक निर्भीड निरपेक्ष पत्रकार महाबोधी चॅनलचे महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्रदीप नन्नवरे यांना त्यांच्या सामाजिक धार्मिक निर्भीड पत्रकारितेतील योगदानाबद्दल ऋणानुबंध संस्था चिखली यांच्या वतीने राज्यस्तरीय बहुजन रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. पंचशील बुद्ध विहार गजानन नगर चिखली जिल्हा बुलढाणा येथे राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, माजी आमदार राहुल बोंद्रे, सुप्रसिद्ध समाजसेवक नंदूबाबा पालवे, मंत्रालयातील सचिव विद्याधर महाले, हरिभक्त परायण महाराज कीर्ती महाराज, हरिभक्त रिटेक युवा उद्योजक संदीप ढगे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार देण्यात आला. शाल पुष्पहार सन्मानपत्र सन्मानचिन्ह अशा स्वरूपाचा हा राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, पूज्य भदंत पय्यावंश, पूज्य भदंत बोधिधम्मा आणि भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुकाध्यक्ष श्रीकांत हिवाळे, अनम महिला मंडळच्या शिरीन बेगम, MIM तालुका अध्यक्ष मोहम्मद शफीक, पूर्णा शहरातील धम्मसेवेत कार्यरत असलेल्या महिला मंडळांनी त्यांचे अभिनंदन आणि भावी कार्यास शुभेच्छा दिल्या आहे. प्रदीप नन्नवरे यांच्या सामाजिक धार्मिक आणि गोरगरीब अनाथ बेसहारा जनतेच्या सेवा करण्यामध्ये ज्यांनी बहुमोल असं योगदान दिलेलं आहे, ज्यांच्यामुळे हा सन्मानाचा पुरस्कार प्राप्त झाला आहे.